होणार आहे. या दोन्ही कार्यक्रमाचे अध्यक्ष आंतरभारतीचे मार्गदर्शक आदरणीय अमर काका, प्रमुख व्याख्याते माननीय डॉक्टर खेडगीकर सर, या कार्यक्रमाचे जे सत्कार मूर्ती आहेत ते श्री सिद्धेश्वर स्वामी सर, संयोजक श्री मोहिते सर, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे ॲडव्होकेट सोनवळकर साहेब, डॉक्टर खेडगीकर सर, माननीय श्री पाशुमिया, पाटोदा गावाहून आलेले श्री देशमुख साहेब आणि सिद्धेश्वर स्वामी सरांचे कुटुंबीय, मित्रपरिवार, Ambajogai शहरातील विविध संस्था संघटनांचे पदाधिकारी आणि आपण सगळे सुजन नागरिक हो. खरं म्हणजे असं म्हटलं जातं इस्लाममध्ये की आपल्याला मक्केला जाता नाही आलं तरी आपण त्या दिशेने जर चार पावलं टाकली तरी आपण मक्केला जाण्याचं पुण्य मिळवल्याचं आपण एक समाधान प्राप्त करू शकतो किंवा ती पुण्याई आपल्या पदरात पडते. महात्मा गांधी आज हे फक्त भारतासाठी नाही तर आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा व्यक्ती म्हणून नव्हे तर एक विचार म्हणून आपण त्यांना सगळेजण जाणतो. गांधींनी सत्य, अहिंसा याबरोबर सर्वधर्म समभाव ही सुद्धा एक महत्त्वाची देणगी या मानवी समूहाला दिलेली आहे. गांधींचं असं म्हणणं होतं की धर्म ही मानवाच्या जीवनातली श्वासाप्रमाणे गरज भागवणारी गोष्ट आहे. पण गांधींपूर्वी सुद्धा अनेक लोकांनी धर्माचा विचार केलेला आहे. गांधी स्वतःला सनातनी हिंदू असं म्हणून घेत होते, पण त्याच वेळी त्यांनी अल्ला ईश्वर तेरो नाम असंही म्हटलेलं आहे. गांधी हा जगातला सगळ्यात धर्मनिरपेक्ष किंवा धर्मातीत माणूस होता असं म्हटलं तरी हरकत नाही. रामस्वामी पेरियर यांनी असं म्हटलं आहे की ईश्वर हा अज्ञानातून निर्माण झाला होता, पण धर्म आणि धर्मशास्त्र मात्र ही कुणाच्या तरी शोषणासाठी, स्वातंत्र्यावर गदा निर्माण करण्यासाठी अप्रामाणिकपणातून निर्माण झालेली आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. कुर्निसात नावाचं सुरेश द्वादशीवारांचं पुस्तक नुकतंच वाचण्यात आलं. जगामध्ये एकूण त्रेचाळीसशे धर्म असल्याचं मानववंशशास्त्रज्ञांनी लिहून ठेवलेलं आहे. बेचाळीसशे धर्म हे दोन हजार अकरापर्यंत नोंदविण्यात आलेले होते. नंतरच्या दहा वर्षामध्ये शंभर धर्मांची नोंद झालेली आहे. अर्थात हे सगळे धर्म मानवानी नैतिकतेनं वागावं किंवा मानवाचं संघटन व्हावं, त्याला जगण्याचे आचार सांभाळता यावेत यासाठी निर्माण झालेले होते. पण आपण आज जगभरामध्ये पाहतो आहोत या सगळ्याच धर्मांनी सगळ्या व्यवस्थांमध्ये अव्यवस्था निर्माण केलेली आहेत. या धर्मांनी माणसं संघटित होण्याऐवजी माणसांमध्ये द्वेष आणि आपापसामध्ये संघर्ष निर्माण केलेला आपल्याला पाहायला मिळतो. धर्म ही वैयक्तिक बाब न राहता राजकारणाचा तो एक अजेंडा बनलेला आहे. अशा वेळी आपल्याला गांधींकडून गांधींनी केलेली धर्मचिकित्सा या विषयावर अत्यंत अभ्यासपूर्ण सातत्याने मांडणी करणारे डॉक्टर खेडगीकर सर आज गांधींची धर्मचिकित्सा आपल्याला समजावून सांगणार आहेत. आपल्याला गांधी पूर्णतः कळेलच असं नाही, म्हणजे वैयक्तिक आपल्या आपल्या अभ्यासातून, पण आपल्याला अशा काही संशोधक म्हणा किंवा चिकित्सक दृष्टीने विचार करणाऱ्या व्याख्यात्यांकडून गांधी थोडा जरी कळला आणि आपल्याला थोडासा आपल्या जीवनामध्ये आचरणात आणला तर जसं मक्केला जाण्याचं नाही पण चार पावलं चालण्याचं पुण्य लाभू शकतं, त्याप्रमाणे गांधी कळण्याचं समाधानही आपल्याला लाभू शकेल. म्हणून आजच्या या दिवशी आपण हा विषय दिलेला आहे. खरं तर धर्माच्या बाबतीमध्ये धर्मशास्त्राचा इतिहास हे जे फार महत्त्वाचं पुस्तक कानेंनी लिहिलेलं होतं, त्यांना त्यावरती मोठा पुरस्कारही मिळालेला आहे. सातत्याने अभ्यास करून वेगवेगळ्या धर्माच्या संदर्भात, विशेषतः हिंदू धर्माच्या संदर्भातही त्यामध्ये बरीचशी मांडणी आहे. सगळ्या धर्मांचा सार दया, करुणा, सहानुभूती, प्रेम, वात्सल्य असाच होता, पण प्रत्येकाने आपल्या आपल्या एका स्वार्थाच्या चष्म्यातून त्या धर्माकडे पाहिलं आणि आज धर्माला दुरावस्था आलेली आहे असं मला वैयक्तिक वाटतं. परंतु या सगळ्या विसंगती दूर करण्याचं काम महात्मा गांधींनी केलेलं होतं. धर्माला सुद्धा एक प्रतिष्ठा किंवा जीवनमूल्य म्हणून आपल्याला स्वीकारता आलं पाहिजे असं गांधींचं म्हणणं होतं. गांधींनी धर्म आणि नैतिकता यामध्ये फारसा बदल केलेला आपल्याला आढळत नाही. नैतिकतेशिवाय जीवन व्यवहार म्हणजे गांधी पाप मानत होते, याचाच अर्थ धर्माशिवाय कुठलीही गोष्ट ही पाप आहे असं गांधींचं म्हणणं होतं. पण गांधींनी या धर्माला कुठेही कर्मकांड, अंधश्रद्धा किंवा धर्मांधता किंवा अतिरेकी आग्रह असं मात्र मानलेलं नव्हतं. तर आजच्या या दिवशी आपण श्री सिद्धेश्वर स्वामी यांना हा पुरस्कार वितरित करतो आहोत. त्याचवेळी गांधींची धर्मचिकित्सा माननीय डॉक्टर खेडगीकर सरांकडून समजून घेतो आहोत. या दोन्ही कार्यक्रमासाठी मी आपल्या उपस्थित सर्वांचं हार्दिक स्वागत करते. श्री सिद्धेश्वर स्वामी हे आपल्या आंबेजोगाईपासून जवळच असणाऱ्या पाटोदा गावचे रहिवासी आहेत. अत्यंत कष्टपूर्वक जीवन त्यांनी जगलेलं आहे, संघर्ष केलेला आहे आणि हे करत असताना आंतरभारतीच्या उपक्रमामध्ये सहभागी होऊन एका सामाजिक संस्थेशी जोडले जाऊन त्यातूनही आपल्या वेगवेगळ्या कल्पकतेतून त्या सामाजिक संस्थेला भरीव असं त्यांनी योगदान दिलेलं आहे. त्यांच्या संदर्भामध्ये पुरस्कार वितरण होत असताना त्यांची वेगळी ओळख करूनच दिली जाणार आहे. पण पाटोदा हे माझ्या सासरचं गाव असल्यामुळं त्यांचं विशेष मला उल्लेख करावा असा वाटतो आणि त्यांचं त्याबद्दल मी अभिनंदनही करते, खूप खूप शुभेच्छा देते आणि आदरणीय डॉक्टर खेडगीकर सरांनाही विनंती करते की आपण महात्मा गांधींची धर्मचिकित्सा विस्तृत स्वरूपात सगळ्यांच्या समोर मांडावी. उपस्थित सर्वांचं हार्दिक स्वागत करते आणि थांबते. धन्यवाद.